नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये दुधी भोपळ्याचे upvasache modak करू. मी हा एवढा दुधी भोपळा धुवून पुसून घेतला. भोपळा गोलाकार घेतला तरीही चालतो. शेंड्याकडील थोडा भाग काढून घासून घ्यायचा व कडू कडू जा गोड गोड ये असे म्हणायचे. त्याचप्रमाणे देठाकडील भाग काढून घ्यायचा, थोडे घासून कडू कडू जा गोड गोड ये असे म्हणायचे. आता याचे काप करायचे. अशी बारीक किसाची किसणी वापरायची. किस पाडायचा. बारीक किसणीने किस पाडला की छान बारीक बारीक किस पडतो. हे बघा, याला पाणी सुटतं. भोपळ्यामधील पाण्याचे प्रमाण पूर्णतः निघतं. पूर्ण भोपळा किसून झाला. हे बघा, याला पाणी सुटत आहे. पिळून घ्यायचे. हे पाणी काढून घ्यायचे. पाणी फेकून न देता यात पुदिन्याचे चार पाच पानं, तुळशीचे चार पाच पानं बारीक कुचकरून सेंधव मीठ घालून गाळून पाणी प्यायचे. हे पाणी हार्टच्या समस्येकरता उपयोगी आहे, आरोग्यदायक व बहुगुणी आहे. परत एक वेळा किस पिळून घ्यायचा. हे बघा, पाणी पडत आहे. घट्ट पिळायचे. पूर्ण पाणी निघाले की लवकर आळतं. कडक पिळायचे. मोदक लवकर होतात. हे पाणी परत काढून घ्यायचे. पाणी चेहऱ्याला पण लावता येतं, त्वचा चांगली होते. किस किती आहे बघू. एक वाटी किस आहे तर यात अर्धी वाटी साखर घालायची. कढईमध्ये तीन चार चमचे साजूक तूप घालायचे. किस मोकळा मोकळा करून कढईमध्ये घालायचा. मंद जाळावर आठ दहा मिनिट परतवायचा. तोपर्यंत काजू मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. पंधरा सोळा काजू आहे, मिक्सरमध्ये बारीक करायचे. छान बारीक काजूची पूड तयार झाली. हे काजू अगोदर तुपामध्ये परतविता येतात. काजूमुळे मोदकाला चव छान येते. भोपळ्याचा किस बघू. परतवायचा. तूप सुटत आहे. किस बाजूला करायचा. तुपामध्ये काजूची पूड घालायची. तीन चार मिनिट भाजायचे. मिक्स करायचे. यात अर्धी वाटीपेक्षा थोडी कमी साखर घालायची. मिक्स करायचे. जास्ती गोड हवं असेल तर साखरेचे प्रमाण वाढवावे. साखर जास्ती घातली की लवकर आळतं. साखरेचा पाक होतपर्यंत परतवायचे. साखर घातल्यामुळे थोडे सैलसर झाले. पाक घट्ट झाला. तूप सुटत आहे म्हणजे छान भाजल्या गेले व आळत आहे. आता यात एक पुडी म्हणजे तीन चार चमचे मिल्क पावडर घालायचे. मिक्स करायचे. थोडे नरम आहे. परत एक पुडी मिल्क पावडर घालायची. पावडरनी बाइंडिंग चांगलं होते. मिश्रण घट्ट होते. मिक्स करायचे. घट्ट होतपर्यंत परतवायचे. साखर घालण्यापूर्वी किसामधील पाणी पूर्ण आटू द्यायचे, तरच मोदक लवकर होतील. याला थंड होऊ द्यायचं. हे बघा, मोकळे झाले. यातलं थोडं काढून घ्यायचे.
यात थोडा खाण्याचा हिरवा रंग घालायचा. मिक्स करायचं. रंग कमी वापरला तरीही चालतं. हे बघा, modak पात्र आहे. याला थोडं तूप लावायचे. तूप मिश्रणावर घालून थोडं मळायचं. गोळा व्यवस्थित करायचा. टोकावरही तूप लावायचे. Modak पात्रामध्ये मिश्रण भरायचे. मिश्रण वरच्या बाजूला निमुळतं करायचे व ठेवायचे. दोनही बाजूला पांढरे मिश्रण ठेवायचे. रंग लागतो त्यामुळे हिरवे मिश्रण नंतर भरायचे. मध्ये हिरवे मिश्रण ठेवायचे. यालाही वरच्या बाजूला निमुळते करायचे. पात्र बंद करायचे. मागच्या बाजूला थोडं मिश्रण घालून प्रेस करायचे. बाहेर आलेले मिश्रण काढून घ्यायचे. Modak पात्र उघडायचे. हे बघा किती सुंदर modak दिसतो. परत एक करून दाखवते. पात्राला जास्ती चिकटत असेल तर थोडे मिल्क पावडर घालावे किंवा पात्राला तुपाऐवजी तेल लावावे. एका बाजूला पांढरे मिश्रण घालायचे, दुसऱ्याही बाजूला पांढरे मिश्रण घालायचे. मध्ये हिरव्या रंगाचे मिश्रण घालायचे. दुधी भोपळ्याचे असल्यामुळे हिरवा रंग वापरायचा. रंग थोडा कमी वापरला तरीही चालतो. मागच्या बाजूला प्रेस करायचे. बाहेर आले असेल तर काढून घ्यायचे. प्लेन करायचे. पात्र उघडायचे. बघा किती सुंदर modak दिसतो. हे दोन भागाचे modak पात्र आहे. याला थोडे तेल लावायचे. यात मिश्रण भरायचे. एका बाजूला पांढरे व एका बाजूला थोडे हिरवे मिश्रण भरून पांढरे मिश्रण भरायचे. प्रेस करायचे. बाहेर आले असेल तर काढून घ्यायचे. Modak पात्र उघडायचे. हा बघा किती सुंदर modak दिसतो. Modak सुंदर झाला. वर टोकापर्यंत भरायचे. एवढ्या मिश्रणामध्ये छोटे मोठे बारा तेरा modak होतात. हे आपले दुधी भोपळ्याचे upvasache modak तयार झाले. हे modak फ्रीजमध्ये महिनाभर चांगले राहतात.